हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की मी एवढ्या किराणामध्ये एक महिना कसा काय काढते. तर मी तुम्हाला आता साहित्य बाहेर काढून दाखवते. बघा ते किती थोडंसं साहित्य आहे. तर ह्या खायच्या तेलाच्या 4 बॅग आहेत. कमीत कमी 4 ते 5 बॅग मला लागतात, पण शक्यतो 4 बॅग मला महिन्याला लागतात. आणि बाकीचं डाळ अर्धा किलो आहे, म्हणजे ह्या दोन्ही डाळी अर्धा अर्धा किलो आहेत, तुरीची आणि मुगाची डाळ. फक्त ह्याच्यामध्ये साबुदाणा जर जास्त आहे 1 किलो, मग बाकी सगळं थोडं थोडं आहे. साबण बघा तुम्हाला थोडेसे जास्त दिसत आहेत, तेवढे मला महिनाभर लागतातच. तर याच्यामध्ये गहू, ज्वारी, साखर, तांदूळ, शेंगदाणे, कडधान्य आणि थोड्याफार डाळी नाही आहे. तर हे सगळं मला गावावरून येत असतं. माझी आई, माझ्या सासूबाई, नणंद ह्या तिघी मला देत असतात आणि त्यांचा मला खूप आधार आहे आणि त्याच्यामुळं मला हा किराणा कमी भरावा लागतो. जास्तीचा किराणा मी भरत नाही, जेवढा महिनाभर जाईल तेवढाच भरते, कारण तिकडे लक्ष दिलं नाही तर तो मग खराब होतो. Thank you.